श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय केरवाडी येथील चिमुकल्यांनी दिला ऐतिहासिक वास्तू जतनाचा संदेश. श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय केरवाडी येथील मुले शैक्षणिक क्षेत्रास भेट देण्यासाठी किल्ले कंधार येथे गेले असता किल्ल्यावरील सर्व वास्तूची इतंभूत माहिती घेतली, परंतु किल्ल्यावरील परिसरातील अस्वच्छता पाहून ऐतिहासिक वास्तू जतना संदर्भात आणि संरक्षण तसेच संवर्धनाकरिता स्वतःहून सर्व मुलांनी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवली. किल्ल्यावर पाणी बॉटल, प्लास्टिक आणि इतर घाण स्वच्छ केली व समाजाला ऐतिहासिक वास्तू जतनाचा व संवर्धनाचा संदेश दिला. यावेळी मुलांसोबत मार्गदर्शक शिक्षक श्री मनमत सर, श्रीमती सुरेखाताई चामले, श्री कुंडलिक जाधव, सौ लता सारंग यांनीही मुलांसोबत स्वच्छतेमध्ये सहभाग घेतला. या मुलांच्या कार्याचे सर्व स्तरावर कौतुक केले जात आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री सूर्यकांत कुलकर्णीने माणिकताई कुलकर्णी, श्री अजिंक्य कुलकर्णी, श्री आशिष कुलकर्णी, सौ गंगाताई म्हे, श्री प्रल्हाद पांचाळ, श्री डी आर सारंग, श्री विष्णू जाधव, श्री राम लटपटे शिनगारे तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री पोळ, सौ संगीता पौळ, उषा किरडे, उर्मिला कुगणे, उर्मिला लोखंडे, संदीप गडगिळे, पंकज कुलकर्णी, सौ विद्या बडोले यांनी सर्व मुलांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक केले, अशी माहिती पुंडलिक जाधव यांनी माध्यमाशी बोलताना दिली. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.